भारत देशाच्या तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी नरेंद्रजी मोदी विराजमान झाल्याबद्दल पूर्णेमध्ये महायुतीच्या वतीनं केला जल्लोष साजरा. भारत देशाच्या पंतप्रधानपदी बहुमताने तिसऱ्यांदा नरेंद्रजी मोदी विराजमान झाल्याबद्दल त्यांच्या NDA सरकारचा पूर्णा शहरात तारीख 9 जून रोजी सायंकाळी 6:30 ते 7 वाजेच्या दरम्यान येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक, महात्मा बसवेश्वर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक येथे फटाके फोडून, पेढे वाटून विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला. तत्पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, महात्मा बसवेश्वर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास मान्यवरांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. सदरील जल्लोषात भाजपाचे बाळासाहेब कदम, आमदार रत्नाकर गुट्टे, काका मित्रमंडळाचे तालुका अध्यक्ष गणेशराव कदम, हरिभाऊ कदम, भाजपा तालुकाध्यक्ष नरहरी ढोणे, बळीराम कदम, हनुमान अग्रवाल, विजय कराड, राम चापके, अनंतराव पारवे, बळीराम कदम, भारत एकलारे, संजय अंबुरे, प्रभुदयाल ओझा, नरहरी साखरे, नाना जाधव, शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी विशाल किरडे, अंकित कदम तसेच रामपुरी यासह महायुतीचे असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण देशामध्ये NDAचं सरकार या ठिकाणी 2024मध्ये नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वामध्ये NDAचं सरकार पुन्हा या देशामध्ये 2024मध्ये भारतीय जनतेने निवडून दिलं. त्याबद्दल मी भारतातील सर्व 140 कोटी जनतेचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि कालच्या निवडणुका ह्या थोड्याशा मागच्या निवडणुकीपेक्षा आणि या निवडणुकीमध्ये फार मोठा थोडासा फरक आहे. कालच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला, NDAला विजय जरी मिळाला असला तरी तो विजय आम्हाला आत्मचिंतन करावं लागणार आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये हे आत्मचिंतन निश्चित होईल आणि या देशातील जनतेच्या 140 कोटी जनतेच्या ज्या काही आशा आकांक्षा असतील, त्यांच्या मनामध्ये जे काही शल्य असेल ते शल्य निश्चितच येणाऱ्या काळामध्ये भरून काढण्यात येईल आणि भारताचा पुन्हा या ठिकाणी सर्वांगीण विकास केला जाईल आणि जनतेच्या विश्वासास हे सरकार निश्चित पात्र राहील, अशा प्रकारचे प्रयत्न NDAच्या सरकारकडून केले जातील. आणि परत मी भारतीय जनते पार्टीचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांनी आम्हाला तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीला आणि NDAला या देशामध्ये सरकार बनवण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि दुसरा मुद्दा या निवडणुकीच्या निमित्तानं असा उपस्थित केला गेला की भारतीय संविधान हे भारतीय जनता पार्टी कुठेतरी बदलणार आहे, अशा प्रकारचा खोटा प्रचार या देशामध्ये केला गेला. परंतु मी या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की भारतीय राज्यघटनेचा मूलभूत सिद्धांत मांडणारा केशवानंद भारती खटल्याच्या केसमध्ये स्पष्टपणे सुप्रीम कोर्टाने सांगितलेले आहे की भारतीय राज्यघटनेची चौकट कुणालाही बदलता येणार नाही आणि भारतीय राज्यघटनेची चौकट बदलण्याचा कुणीही प्रयत्न करणार नाही. जेव्हा आपण पाहिलं की पहिल्यांदा जेव्हा मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान होण्यासाठी संसदीय लोकशाहीमध्ये त्यांची निवड झाली, त्यावेळेस त्यांनी या भारतीय संविधानाची प्रत डोक्याला लावून त्या भारतीय संविधानाचे प्रत ते दर्शन घेतलं आणि 2019ला घेतलं आणि 2024ला सुद्धा घेतलं. त्यामुळे याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका राहू नये, एवढंच मी या ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त करतो आणि परत एकदा भारतीय लोकांचं, नागरिकांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ला घवघवीत यश मिळालेलं आहे आणि NDAच्या समर्थनात जे घटक पक्ष आहेत त्यांना व मोदी साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं टाकलेल्या सर्व हिंदूवादी जनतेला शुभेच्छा देतो.
भारतीय जनता पार्टीचे देशातले सर्वोच्च नेते आणि जागतिक नेते माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वामध्ये मोदी 3 अशी आता मोदी सरकारची तिसरी टर्म सुरू झालेली आहे आणि देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांना जागतिक नेता म्हणून जगातल्या बऱ्याच देशांनी मान्य केलेलं आहे. या 2024च्या निवडणुकीमध्ये काही अपप्रचार करण्यात आला, त्या अपप्रचाराला काही लोक बळी गेले. त्यांनाही माझी विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये त्या अपप्रचाराला तुम्ही बळी पडू नये. तसंच संविधान बदलण्याची जी अपप्रचार केला गेला त्याला सुप्रीम कोर्टानं आपल्या जजमेंटमध्ये सांगितलेलं आहे की मूळ संविधानाचा ढाचा कुणी बदलू शकणार नाही. तर मित्रो, सांगतो की ह्या गोष्टी आपल्याला अपप्रचारामधून लोकांना कळून आला, परंतु ज्या काँग्रेसनं 40 वेळेस अमेंडमेंट्सच्या नुसार संविधानामध्ये बदल करण्यात आला, तेच लोक अपप्रचार करू लागले. ठीक आहे मित्रो, काही लोक बळी गेले असाल, पुढं ते लोकांनी बळी जाऊ नये हे विनंती करतो. तसंच भारतीय जनता पार्टीच्या सरकारला 140 कोटी जनतेनं लोकसभा 2024मध्ये निर्विवाद बहुमत दिलेलं आहे. ठीक आहे, काही चुका आमच्याकडून झाल्या असतील, त्या चुका दुरुस्त करण्याचे आमचे वरिष्ठ पातळीचे नेते त्याच्या दुरुस्त करतील आणि येणारी विधानसभा महाराष्ट्रातली 2024ची आम्हाला आशा आणि अपेक्षासोबत आम्ही सांगतो की आम्ही निर्विवाद बहुमतानं महाराष्ट्रामध्ये पुन्हा सरकार स्थापन करू आणि जनतेला विनंती करू की तुम्ही आम्हाला भरघोस मतदान करावे येणाऱ्या विधानसभेमध्ये. त्यासोबत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा आम्ही बहुमतानं निवडून येऊ एवढी अपेक्षा व्यक्त करतो व 140 कोटी जनतेचा धन्यवाद करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.